नमस्कार. आजचा जो व्हिडिओ आहे ह्यामध्ये मी बोलणार आहे प्री डायबिटीजबद्दल. डायबिटीज म्हणजे मधुमेह हा आजार होण्याआधी शरीरामध्ये काय काय लक्षणं दिसतात. बघा, भारताला डायबिटीज कॅपिटल असं म्हणतात, म्हणजे सर्वाधिक डायबिटीजच्या केसेस ज्या आहेत त्या आपल्या भारतामध्ये आहेत आणि पुढेही बऱ्याच जणांना डायबिटीज होणार आहे. म्हणूनच हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे की डायबिटीज होण्याआधी शरीरामध्ये काय लक्षणं दिसतात. सो बघा, हा व्हिडिओ सर्वांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ सर्वांनी संपूर्णपणे जरूर पाहिला पाहिजे. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे. मी पीच ट्री क्लिनिक पुणेचे फाउंडर आहे. सो डायबिटीज किंवा मधुमेह हा आजार का होतो हे मोस्टली सर्वांना माहिती आहे, पण एक्झॅक्टली काय होतं शरीरामध्ये जेणेकरून ब्लड शुगर वाढते हे पहिल्यांदा आपण जाणून घेऊया. सो जेव्हाही आपण काही खातो तेव्हा आपल्या शरीरामध्ये पॅनक्रियाज म्हणजे स्वादुपिंड नावाचा ऑर्गन आहे. तो ऑर्गन इन्सुलिन हा हॉर्मोन रिलीज करतो आणि ह्या इन्सुलिनचं काम आहे रक्तातली जी साखर आहे त्याला नियंत्रणात ठेवणं. मग जेव्हा आपण ब्लड शुगर आपल्या शरीरामध्ये वाढते तेव्हा बॉडीमध्ये बरेच कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. म्हणूनच शरीराला ब्लड शुगर जी आहे ती एका लेवलपर्यंत मेंटेन करावी लागते आणि हे काम जे आहे ते आपले पॅनक्रियाज करत असतात इन्सुलिन रिलीज करून. पण जर तुमचं डाएट खराब असेल, म्हणजे तुम्ही सतत कार्बोहायड्रेट्स, शुगर, गोड पदार्थ अशा गोष्टी खात असाल आणि प्रोटीन्स, हेल्दी फॅट्स अशा गोष्टी कमी घेत असाल तर मग बॉडीला जास्त प्रमाणात इन्सुलिन बनवावं लागतं आणि सतत इन्सुलिन प्रोड्यूस झाल्यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास होतो. म्हणजे हळूहळू इन्सुलिन काम करणं कमी करतं आणि बॉडीला अधिक प्रमाणात इन्सुलिन बनवावं लागतं आणि ह्यानंतरच डायबिटीसची स्टेज येते. सो इमिजिएटली तुमच्या रक्तामध्ये ब्लड शुगर वाढलेली दिसणार नाही, हळूहळू ती वाढते. आणि तुम्हाला माहिती आहे का, डायबिटीस हा शरीरामध्ये येण्यासाठी किंवा डायबिटीस हा आजार डिटेक्ट होण्यासाठी 3 ते 5 वर्षसुद्धा लागू शकतात. म्हणूनच असं समजू नका की आत्ता जर तुमची ब्लड शुगर लेवल नॉर्मल येते म्हणजे तुम्हाला डायबिटीस नाही आहे. कदाचित डायबिटीस तुमच्या शरीरामध्ये ऑलरेडी बिल्ड होत आहे आणि तुम्हाला त्याची आयडिया अजिबातच नाही आहे. सो मी जे काही सिम्पटम्स तुम्हाला सांगणार आहे ते इन्सुलिन रेझिस्टन्स चालू झाल्यावर हळूहळू बॉडीमध्ये दिसायला लागतात आणि त्यानंतरच काही महिन्यांमध्ये किंवा काही वर्षांमध्ये सुद्धा डायबिटीस तुम्हाला येऊ शकतो. सो पहिले जे काही मी सिम्पटम्स सांगणार आहे ते म्हणजे स्किनचे सिम्पटम्स. स्किनवर पहिल्यांदा बॉडी सिम्पटम्स दाखवायला लागते आणि ते सिम्पटम्स म्हणजे डार्क स्किन पॅचेस, स्पेशली मानेवर किंवा काकेमध्ये किंवा मांड्यांच्या आतल्या साईडला स्किन जी आहे ती काळी पडायला लागते आणि ह्या कंडिशनला म्हणतात अकॅन्थोसिस नायग्रिकन्स. सो इन्सुलिन रेझिस्टन्समुळे हे स्किनवर जे आहे ते सिम्पटम्स दिसायला लागतात आणि असे जर सिम्पटम्स तुम्हाला दिसत असतील तर तुम्हाला डेफिनेटली इन्सुलिन रेझिस्टन्सचा प्रॉब्लेम आहे आणि फ्युचरमध्ये डायबिटीज हा आजार होण्याची शक्यता असते. त्यानंतर दुसरं जे लक्षण आहे ते म्हणजे स्किन टॅग्स. तुम्हाला मानेवर असे जर मस्से दिसत असतील तर हे सुद्धा एक साईन आहे डायबिटीज होण्याचं. इनफॅक्ट बऱ्याच जणांना अंडर आर्म्समध्ये म्हणजे काखेमध्ये किंवा स्किनचे जे काही फोल्ड्स आहेत तिथे सुद्धा हे मस्से दिसायला लागतात, ज्याला स्किन टॅग्स असं म्हणतात.
आणि हे स्किन टॅग्ससुद्धा इन्सुलिन रेझिस्टन्समुळे होतं आणि ज्यांना पण हे स्किन टॅग्सचा प्रॉब्लेम आहे त्यांना काही वर्षानंतर किंवा काही महिन्यानंतर डायबिटीज हा आजार होऊ शकतो. त्यानंतर स्किनचं पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे स्किनमध्ये इन्फेक्शन्स होणं. सो जर तुम्हाला सतत बॅक्टेरियल इन्फेक्शन किंवा फंगल इन्फेक्शन्स होत असतील आणि हे इन्फेक्शन्स लवकर बरे होत नसतील तर हे सुद्धा होऊ शकतं ब्लड शुगर इम्बॅलन्समुळे किंवा प्री डायबिटीसमुळे किंवा ऑलरेडी तुमच्या शरीरामध्ये ब्लड शुगर जी आहे ती वाढायला सुरुवात झाली असेल तर ही स्किनची लक्षणं आहेत जी प्री डायबिटीसची आहेत, म्हणजे डायबिटीस होण्याआधी ही लक्षणं दिसू शकतात. सो इन्सुलिन रेझिस्टन्समुळे काय होतं, इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स होऊ शकतं आणि त्यामुळे सतत तहान लागते आणि जास्त पाणी प्यायल्यामुळे सतत युरिनेशनला सुद्धा जावं लागतं. त्यानंतर पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे weight loss. Specially muscle loss जर झाला असेल तर ते सुद्धा एक साईन आहे प्री डायबिटीसचं किंवा इव्हन डायबिटीसचं. बऱ्याच जणांना बेली फॅट म्हणजे पोटावरची चरबी वाढलेली असते, पण बाकी ठिकाणी जे आहे ते वजन कमी होत असतं. स्पेशली मसल मास जे आहे ते कमी होतं आणि असा जर साईन असेल तर डेफिनेटली तुम्हाला डायबिटीस होणार आहे किंवा डायबिटीस ऑलरेडी चालू झाला असेल. त्यानंतर पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे गोड खाण्याची इच्छा होणं. तुम्ही ऑलरेडी जेवला असाल त्यानंतर सुद्धा सतत काही ना काही गोड खावं अशी इच्छा होत असते, तर हे सुद्धा एक साईन आहे प्री डायबिटीसचं किंवा डायबिटीसचं. त्यानंतर पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे लो इम्युनिटी. तुमची रोग प्रतिकारक क्षमता जी आहे ती कमी झाली असेल, तुम्हाला सतत इन्फेक्शन्स होत असतील, म्हणजे इन्फेक्शन्स हे कुठलेही असू शकतात. कधी कधी युरिनरी ट्रॅकचे इन्फेक्शन होतात किंवा सतत सर्दी खोकला होतो, बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं किंवा वजायनल इन्फेक्शन होतं, इव्हन स्किनचे इन्फेक्शन्स आपण म्हणालो, असे इन्फेक्शन्स जर शरीरामध्ये सतत होत असतील तर हे होतात हाय ब्लड शुगर किंवा ब्लड शुगर इम्बॅलन्समुळे. तर लो इम्युनिटी हा सुद्धा एक प्री डायबिटीस किंवा डायबिटीस होण्याचं लक्षण आहे. त्यानंतर पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे इरिटॅबिलिटी, म्हणजे चिडचिड होणं किंवा राग येणं. काय होतं, जेव्हा ब्लड शुगर इम्बॅलन्स होते तेव्हा स्पेशली जो खाण्याचा वेळ आहे तो जर तुमचा निघून गेला किंवा तुम्हाला वेळेवर जेवायला मिळालं नाही तर राग येतो, चिडचिड होते, असं लक्षण सुद्धा प्री डायबिटीसमध्ये दिसू शकतं. तर तुम्हाला सुद्धा अशी लक्षणं दिसत असतील तर कदाचित हे लक्षण असू शकतं प्री डायबिटीसचं किंवा डायबिटीसचं. त्यानंतर पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे फटीग, म्हणजे थकवा जाणवणं. सो व्यवस्थित खाऊनही किंवा व्यवस्थित झोप घेऊनही सतत बॉडीमध्ये थकवा जाणवू शकतो आणि हे सुद्धा होतं ब्लड शुगर इम्बॅलन्समुळे प्री डायबिटीस किंवा डायबिटीस या आजारामध्ये. तर तुमच्या शरीरामध्ये सुद्धा ही लक्षणं दिसत असतील तर तुम्ही ब्लड टेस्ट करून पाहिलं पाहिजे. आणि ब्लड टेस्ट ह्या वेगळ्या वेगळ्या असतात ज्या तुम्ही करू शकता. फक्त फास्टिंग किंवा खाल्ल्यानंतरची जी ब्लड टेस्ट असते ज्याला पोस्ट प्रँडियल म्हणतात, ह्याच टेस्ट फक्त ब्लड शुगरसाठी आहेत असं नाही आहे. ह्या व्यतिरिक्त HbA1c ही टेस्ट आहे, त्यानंतर इन्सुलिनची टेस्ट आहे, फास्टिंग इन्सुलिन किंवा खाल्ल्यानंतर 2 तासाची म्हणजे पोस्ट प्रँडियल इन्सुलिन.
ह्या टेस्ट आहेत ज्यामध्ये समजून जातं की तुम्हाला ब्लड शुगर आहे की नाही आहे. पण अगेन ह्या टेस्ट नॉर्मल येणं म्हणजे असं नाही आहे की तुम्हाला डायबिटीस नाही आहे किंवा होणार नाही. तुम्हाला जर लक्षणं असतील आणि तुमच्या टेस्ट नॉर्मल असतील तरीसुद्धा तुम्ही काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून फ्युचरमध्ये डायबिटीस हा आजार तुम्हाला होणार नाही. सो मोस्टली सर्वांना माहिती आहे की डायबिटीस हा आजार लाईफस्टाईलमुळेच येतो. त्यामुळे आत्ताच तुम्ही हेल्दी खाणं, रेग्युलर एक्सरसाइज करणं, व्यवस्थित झोप घेणं हे चालू करा आणि साखर, खराब कार्बोहायड्रेट्स आहेत यांचं सेवन करणं कमी करा. सो तुम्हाला सुद्धा तुमच्या शरीरामध्ये अशी काही लक्षणं दिसत असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.